नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज भरत असताना अर्जासोबत hamipatra द्यायचे असते. आता या हमीपत्रात माझ्या खूप साऱ्या बंधू भगिनींचा प्रॉब्लेम आहे की या हमीपत्रात कोणत्या ठिकाणी टिक करायचे आहे व कोणत्या ठिकाणी टिक करू नये. तर याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता पहा, हे hamipatra आहे. यामधील सर्व पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहेत आणि यापैकी ज्या पॉईंटमध्ये म्हणजे ज्या नियमात तुम्ही बसू शकता म्हणजे तुम्ही पात्र आहे त्या बॉक्स म्हणजे त्या रकान्यामध्ये तुम्हाला अशी टिक करायची आहे. आता पहा, मी घोषित करते की मी म्हणजे अर्जदार महिला. आता पहा, पहिला पॉईंट, योजनेची महत्त्वाची अट, अर्जदार महिलेचे एकत्रित कौटुंबिक वार्षिक उत्पन्न जे दोन लाख पन्नास हजाराच्या आत असले पाहिजे, असे असेल तरच हा पहिला बॉक्स टिक करा आणि उत्पन्न दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त असेल तर हा बॉक्स टिक करू नका. दुसरा पॉईंट, अर्जदार महिलांकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर त्यांनी हा बॉक्स टिक करायचा आहे आणि ज्यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नाही त्यांनी येथे टिक करू नका, कारण त्यांना त्यांचे उत्पन्न दोन लाख पन्नास हजाराच्या आत आहे हे सिद्ध करण्यासाठी एकतर उत्पन्नाचा दाखला द्यावा लागतील आणि उत्पन्नाचा दाखला नसेल तर सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे swa ghoshnapatra भरून द्यावे लागेल. आता हे सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे काय, हे कुठे मिळणार, तर याची संपूर्ण माहिती बघण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सेल्फ सर्टिफिकेशनच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. यानंतर तिसरा पॉईंट, ज्या अर्जदार महिलांच्या कुटुंबातील कोणताही सदस्य आयकरदाता असेल म्हणजेच इन्कम टॅक्स दरवर्षी भरत असेल त्यांनी हा बॉक्स टिक करू नका आणि असा व्यक्ती तुमच्या कुटुंबात नसेल तर येथे टिक करा. त्यानंतर चौथा पॉईंट, अर्जदार महिला असे घोषित करत आहे की कुटुंबातील कोणतीच व्यक्ती सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये काम करत नाही किंवा रिटायरमेंटनंतर पेन्शन घेत नाही, असे असेल तर या बॉक्सवर टिक करा. त्यानंतर पाचवा पॉईंट, अर्जदार महिला बाह्य यंत्रणेद्वारे सरकारसाठी काम करत असेल. आता बाह्य यंत्रणा म्हणजे खाजगी एजन्सी किंवा कॉन्ट्रॅक्टर जे सरकारच्या काही प्रोजेक्टवर काम करतात आणि त्या एजन्सी किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या अंडरमध्ये अर्जदार महिला काम करत असेल किंवा स्वयंसेवी कामगार असेल अथवा कंत्राटी कर्मचारी असेल आणि अशा अर्जदार महिलांचे उत्पन्न जर दोन लाख पन्नास हजारापेक्षा कमी असेल तर हा बॉक्स त्यांनी टिक करायचा आहे.
यानंतर सहावा पॉईंट, लाडकी बहीणप्रमाणेच सरकारच्या इतर विविध योजना आहे ज्यासाठी अनेकांनी यापूर्वी अर्जही केले असेल आणि तेथून त्यांना आर्थिक लाभही मिळत असेल, म्हणजेच पैसे मिळत असतील. या प्रकारे अर्जदार महिला जर सरकारच्या अशा योजनांमधून दर महिना पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे अशा महिलांनी या बॉक्सवरती टिक करू नये आणि जर तुम्हाला कोणत्याच योजनेचे पैसे मिळत नसतील तर येथे टिक करायचे आहे. त्यानंतर सातवा पॉईंट, अर्जदार महिलांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती विद्यमान किंवा माजी खासदार अथवा आमदार असतील तर हा बॉक्स टिक करू नका आणि नसेल तर या बॉक्सवरती टिक करा. त्यानंतर आठवा पॉईंट, अर्जदार महिलेच्या कुटुंबातील व्यक्ती भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य असतील तर हा बॉक्स टिक करू नका आणि नसतील तर या बॉक्सवरती टिक करा. त्यानंतर नववा पॉईंट, आता या पॉईंटवर अनेक जण प्रश्न विचारत आहे, अर्जदार महिला किंवा तिच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर चारचाकी गाडी नसावी, म्हणजे रजिस्टर नसावी. प्रश्न असा आहे की जर व्यवसाय उत्पन्नाचे साधनच जर चारचाकी गाडी असेल तर अशा महिलांना या अटीतून सूट दिली पाहिजे. पण सध्या यावर कोणतीही माहिती राज्य सरकारकडून आलेली नाही. त्यामुळे ट्रॅक्टर सोडून इतर कोणतीही चारचाकी वाहन अर्जदार महिला किंवा तिच्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावावर नोंदणीकृत असेल तर अशा महिला या योजनेसाठी पात्र नाही. त्यामुळे असे असेल तर या बॉक्सवरती टिक करू नका. पण ट्रॅक्टर सोडून इतर कोणतीच गाडी नसेल तर या बॉक्सवरती टिक करा. त्यानंतर दहावा पॉईंट, लाडकी बहीण योजनेचा लाभ कुटुंबातील फक्त एका अविवाहित मुलीला दिला जाणार असल्याचे सरकारने सांगितले आहे. म्हणजे एका कुटुंबात आई आणि फक्त एक अविवाहित म्हणजे लग्न न झालेली मुलगी या दोघींना या योजनेसाठी अर्ज करता येईल आणि लाभ मिळवता येईल. असे असेल तरच या बॉक्सवरती टिक करा आणि एकापेक्षा जास्त अविवाहित महिलांनी एका कुटुंबात लाभ घेतला असेल तर हा बॉक्स टिक करू नका. आता हे सर्व पॉईंट टिक झाल्यानंतर खाली ही माहिती वाचा, जी आधार प्रमाणित करून अर्जदार महिलेची ओळख पटविण्यासाठी ओ टी पी मार्फत ई के वाय सी प्रोसेस पूर्ण करण्यासाठी अर्जदार महिलेचे हरकत नाही म्हणून दिलेली आहे. नंतर डाव्या बाजूला गाव व शहराचे नाव लिहा, तारीख लिहा आणि उजव्या बाजूला अर्जदार महिलेने तिचे पूर्ण नाव लिहायचे आहे व सही करायची आहे. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्जासोबत हे हमीपत्र तुम्हाला जोडायचे आहे आणि या हमीपत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन व कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून प्रिंट काढू शकता. तर मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला व्यवस्थित कळली असेल आणि तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.